Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यात ग्रामीण जीवनो जीवनोन्नो उन्नती विभाग भरती जागा तीनशे चौऱ्याण्णव असणार आहे. वेतन दहा हजार ते तीस हजारापर्यंत असणार आहे आणि ऑनलाईन अर्ज करायचा आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता, Advertisement of empanelment of State Resource Person S R Ps, Maharashtra State Rural Livelihood Mission म्हणजे M S R L M दोन्ही पाहू शकता तुम्ही. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती जीवनोन्नती अभियान तर मराठीत सुद्धा दिलेलं आहे आणि इंग्लिशमध्ये सुद्धा. तर तुम्ही पाहू शकता पोस्ट कोणते आहेत, सब्जेक्ट कोणते आहे आणि रिक्वायरमेंट किती आहे, आवश्यकता किती आहे. तर social inclusion and in institution building, त्यानंतर gender capacity building, financial inclusion, digital finance literacy, marketing, livelihood, livelihoods, organic farming, livelihood, sustainable agriculture, livestock, non farm, N T F P, value chain convergences, त्यानंतर monitoring and evaluation, human resource management, finance and account management, model cluster level federation M C L F, knowledge management and communication, business plan development for F P O, P E, C L F, V O, P G, त्यानंतर community based organization C B O and farmer producer organization F P O. तुम्ही पाहू शकता प्रत्येक पोस्टच्या समोर त्यांनी रिकाम्या जागा म्हणजे पोस्ट अवेलेबल दिलेले आहे. कॅन्डिडेट इंटरेस्टेड तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. डॉक्युमेंट्स जे तुम्ही अप्लाय करताना वापरता आहे म्हणजे एलिजिबिलिटीसाठी जे डॉक्युमेंट्स लागणार आहे ते तुम्ही पाहू शकता. वेबसाईट दिलेली आहे U M E D dot in. Thirty सप्टेंबरपर्यंत, तीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही देऊ शकता बारा वाजेपर्यंत. आणि eligibility criteria, age, other details वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. Mission requirement, C E O M S R L M reserve right to change, modify terms conditions. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. अजूनही डिटेलमध्ये ॲडव्हर्टिजमेंट येईल. आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. बाय.